न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
गेल्या आठ दिवसांपासून गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून ग्रामस्थांना तीव्र पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत आहे.
आज मी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर पोचारा आंदोलन करायला आलोय. या आंदोलनाचा विषय सगळ्या गावकऱ्यांना या ठिकाणी माहीतच आहे.
दोन दोन पाईपलाईन व्यवस्था असून देखील ग्रामपंचायतीकडून पुरेशा प्रमाणात पाणीपुरवठा करण्यात येत नसल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
आपण बघत असाल की साधारणपणे मागचे आठ पंधरा दिवस गावामध्ये पाण्याचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये या ठिकाणी पाण्याचं जे दुर्भिक्ष किंवा पाण्याचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला आहे, तो प्रॉब्लेम या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल.
या निषेधार्थ देवगाव येथे ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात पोचारा आंदोलन करण्यात आलंय.
आणि आज लक्ष्मीपूजन असेल, भाऊबीज असेल, या दिवशी सुद्धा या ठिकाणी घरी पाणी नव्हतं. ज्या वेळेला पाहुणे त्या ठिकाणी घरी आले, मुक्कामी राहिले, दुसऱ्या दिवशी आंघोळीला पाणी नाही, संडासला हागायला जायला पाणी नाही, आणि म्हणून ते सगळे पाहुणे त्या ठिकाणी सकाळीच आपापल्या घरी मार्गस्थ झाले.
ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ऐन सणासुदीच्या काळात म्हणजेच दिवाळीच्या दिवसात सुद्धा गावामध्ये पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. या अत्यंत खेदजनक आणि संतापजनक बाब असल्याचे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलं आहे.
आता मला सांगा, हे सगळं जे जबाबदार आहे, या सगळ्याला जबाबदार कोण आहे?
पाणी पुरवठ्याच्या दुर्लक्षामुळे गावातील नागरिक, शेतकरी तसेच महिला वर्ग त्रस्त झाले आहेत.
तर याची उत्तर आम्हाला ग्रामपंचायत प्रशासनाने त्या ठिकाणी दिली पाहिजे. माझी ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती आहे, आज मी या ठिकाणी पोचारा आंदोलन करायला या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोर बसलोय.
या आंदोलनात रवींद्र लामखडे, शंकर पावसे, सागर कोल्हाट, राहुल लामखडे आदी युवकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तुम्ही बघत असाल की गावामध्ये जनावरांना प्यायला पाणी नाहीये, ज्यांच्याकडे पाण्याच्या दुसऱ्या सोर्स नाहीये त्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी कोणता पर्याय त्या ठिकाणी वापरायचा याची उत्तर मला ग्रामपंचायत प्रशासन असेल, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तालुक्याचे पंचायत समितीचे बीडीओ असतील, यांनी त्या ठिकाणी द्यायचे मला. आज तुम्ही बघत असाल की आज पोचारा मारून या ठिकाणी दिवाळी साजरी करायची वेळ ग्रामस्थांवर आलेली आहे. तुम्ही बघत असाल गावामध्ये संडासला हागायला जायला पाणी नाही, आंघोळ करायला पाणी नाही, जनावरांना पाणी प्यायचं असेल, पाजायचं असेल तर त्या ठिकाणी दुसरी दुसऱ्या ठिकाणावरून पाणी उपलब्ध करायची वेळ त्या ठिकाणी ग्रामस्थांवर आलेली आहे. गावचं राजकारण वाटेवर जेही काही असेल ते राजकारण राजकारणाच्या बाजूत ठेवून आम्हाला आमचा जो प्रश्न आहे पाण्याचा तो ग्रामपंचायतीनं तातडीनं सोडवावा अशी मला विनंती या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाला करायची आहे. तालुक्याचे बीडीओ असतील, तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, त्याच्यानंतर माजी मंत्री असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आज देवगावमध्ये जो काय पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे तो पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी ग्रामस्थांचा सोडवायचा आहे.
नमस्कार, मी शंकर पावसे. आज देवगाव ग्रामपंचायत कार्यालयापुढे एक निषेध आंदोलन करत आहे. हे निषेध आंदोलन करण्यामागची भूमिका काय आहे, पार्श्वभूमी काय आहे, तर गेली आठ दिवसापासून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर असेल किंवा दिवाळी ऐन दिवाळीत सुद्धा गावात पिण्याचं पाणी न मिळणं ही फार मोठी शोकांतिका आज देवगाव ग्रामपंचायत असेल, देवगाव नागरिकांपुढे आज निर्माण झाली आहे. तर गावात दोन दोन लाईन असताना म्हणजे ग्रामपंचायतच्या दोन पा पाईपलाईन असताना देखील हा प्रश्न निर्माण होत असेल तर यासाठी कारणीभूत कोण आहे आणि त्यासाठी जबाबदार कोण आहे आणि त्या जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर असेल, प्रशासनावर असेल, कोणती कार्यवाही तालुका पंचायतचे बी डी ओ करणार आहे याबाबत मी त्यांना जाब विचारत आहे. आणि ऐन दिवाळीत हा प्रश्न गंभीर बनला आहे. गेली अनेक दिवसापासून, गेली आठ दिवसापासून हा प्रश्न सातत्याने समोर येत आहे. त्याबाबत कुठलाही कुठलाही सरकारी स्तरावरचे जे अधिकारी लोक आहेत त्याबाबत कुठलाही पाठपुरावा असेल, कुठलाही हालचाल करताना दिसत नाही. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे आणि त्यामुळं आज आम्हाला ऐन दिवाळीत देखील देवगाव ग्रामपंचायत समोर येऊन हे निषेधाचं आंदोलन करावं लागत आहे.
मी राहुल लामखडे. आज रवींद्र यांनी आणि आम्ही सर्व गावातील तरुणांनी जो कोचार आंदोलनाचा विडा उचलला आहे किंवा गावातील लोकांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो मिटवण्यासाठी इथल्या ग्रामपंचायत प्रशासनाला जे आज आम्ही जाब विचारत आहोत त्याच्यावरती ग्रामपंचायत प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा. कारण ऐन दिवाळीमध्ये हा सर्वात मोठा सण असताना गावात आठ ते पंधरा दिवसापासून पाणी नाही, लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना पाणी नाही आणि हा वारंवार येणारा प्रश्न आहे. दर पंधरा वीस दिवसाने किंवा महिन्याने गावामध्ये असा प्रश्न निर्माण होत असतो. तर याच्यावरती प्रशासनाने परमनंट काहीतरी तोडगा काढावा. यासाठी स्थानिक जे आमदार असतील, त्यानंतर माजी मंत्री असतील, त्यानंतर बी डी ओ आणि अगदी जिल्हा प्रशासन जे आहे यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालून हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी करत पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी केली. ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामसेवक, तालुका पंचायतीचे गटविकास अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, विद्यमान आमदार तसेच माजी मंत्री यांना या प्रश्नात तातडीने लक्ष घालून पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.